राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावं तसंच जानेवारी 2014 ते जुलै 2018 या काळातील प्रलंबित महागाई भत्ता यांसह अन्य मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक महिन्यापूर्वीच देण्यात आलं होतं. या निवेदनाची मुख्यमंत्र्यांसह राज्य शासनानं दखल घेतली असती तर आज एसटी महामंडळावर संपाची वेळ आली नसती, अशी प्रतिक्रिया महाड एसटी आगारातील कर्मचारी संघटनेचे सचिव कैलास देशमुख यांनी याबाबत प्रतिक्रिया व्यक्त केली.
मार्फत जे आगारामध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी कालपासून जे चालू आहे, ते धरणे आंदोलन खऱ्या अर्थानं शासनाने, माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी हे जे आम्ही दिलेलं जवळजवळ एक सव्वा महिना आम्ही आधी दिलेलं जर हे नोटीस याची जर पूर्तता केली असती तर हे आंदोलन उभं राहिलं नसतं. हे आंदोलन उभं राहिल्यामुळे नाही म्हणलं तरी लांब पल्ल्याच्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, ज्या पुणा असतील, मुंबई असतील, बोरिवली असतील किंवा जळगाव असतील, सातारा भागात जाणाऱ्या गाड्या असतील, त्या गाड्या नाही म्हणलं तर त्या गाड्या आहेत या ठिकाणी थांबलेल्या आहेत. त्या थांबल्यामुळे प्रवाशांची हेळसांड 100% झालेली आहे. आम्ही या निमित्तानं प्रवासी वर्गाची या ठिकाणी जाहीर माफी मागतो, परंतु हे जर माननीय मुख्यमंत्री आणि या शासनाने जर हा निर्णय योग्य वेळी घेतला असता तर ही हेळसांड झाली नसती. त्यामुळे जे झालेले आहे ते या ठिकाणी शासनाने त्याचा त्वरित निर्णय घेऊन जे झालेली जी घटना आहे ती थांबवावी व कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्या इतकं जे वेतनाची आमची जी मागणी आहे ती मागणी ताबडतोब या ठिकाणी पूर्ण करणं खऱ्या अर्थाने अपेक्षित आहे. राज्य सरकार खऱ्या अर्थानं बऱ्याच सवलती या ठिकाणी देत आहे. अगदी लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याच्या योजना असतील किंवा शिक्षकांच्या शालेय विद्यार्थ्यांच्या योजना असतील, अतिशय चांगल्या योजना या ठिकाणी हे राज्य सरकार देत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे बघण्याचा कल याही ठिकाणी चांगला चांगला झालेला आहे. परंतु त्या एसटीच्या संदर्भात त्यांनी अजून चांगली भूमिका घेऊन एसटी कर्मचाऱ्याचं देखील त्यांनी त्या या ठिकाणी समर्थन करून आमचा पगारवाढ करावा. आमचं नेहमीच असतंय की जे आमचे काम करतात आम्ही नेहमी त्यांचं काम करत असतो. आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आशीर्वाद दिल्याशिवाय कधी कधी राहणार नाही.